नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
विश्वा ने केली चक्क आता जयंतची कुत्र्यासारखी धुलाई. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता मात्र आपल्या भावनाने आणि सिद्धूने चक्क व्यंकीला पोलिसांच्या तावडीतून सोडवण्याचे सगळे काही प्रयत्न केलेले असतात. तर तुम्ही पाहिलंच असेल की हा जयंत मूर्खासारखा सगळीकडे भटकत असतो, कारण की त्याला मॅडचा शोध घ्यायचा असतो. आणि तुम्ही पाहिलंच असेल की त्याला फायनली समजलं असतं की मॅड दुसरा तिसरा कोणी नाही, विश्वाच मॅड आहे. त्यावेळेस मात्र जयंतला जो काही त्रास होत असतो तो सगळं पाहून मात्र आपल्या विश्वाला आनंदच होत असतो, कारण की त्याला एक गोष्ट कळालेली असते की ह्या जयंतने आत्तापर्यंत जानूसोबत जे जे काय काय केलंय ना, ह्या सगळ्याची गोष्ट म्हणजे तो हे डिझर्वच करतो, कारण की त्याने आत्तापर्यंत आपल्या जानूसोबत खूप चुकीचं केलंय, त्याच्यामुळे त्याला हे सगळं शिक्षा भेटणं ह्यालाही योग्यच आहे. कारण की कोणी ना कोणी ह्या जयंतचा माज आत्तापर्यंत उतरवला नव्हता, तर आत्ता ह्या जयंतचा माज उतरवणं हे खूप गरजेचंच होतं. त्याच्यामुळे ह्या जयंतसोबत जे काय घडतंय ना आता त्याला जो काय त्रास होतो त्याला समजलं मॅड हा विश्वास आहे, तर त्यावेळेस मात्र जयंतला जे काय त्रास होतं हे सगळं पाहून विश्वाला आनंदच होत असतो. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता व्यक्तीला पोलिसांच्या तावडीतून सोडवण्यासाठी भावनाने सगळे काही प्रयत्न केलेले असतात आणि सोबतच सिद्धू देखील तिच्यासोबत असतो. तर लक्ष्मी आणि श्रीनिवासला खात्री असते की काही जरी झालं तरी भावना व्यंकीला पोलिसांच्या तावडीत राहून देणार नाही, कारण की त्यांनी काय गुन्हाच केलेला नसतो, त्याच्यामुळे त्याला अटक होण्याची काही पर्यायच नसतो. पण तुम्हाला माहितच आहे की व्यक्तीची चूक देखील असते, त्याच्यामुळे त्याला शिक्षा होऊ शकते. तर दुसरीकडे मात्र आता तुम्हाला माहितच आहे की आपली तनुजा म्हणजेच आपली जानू हिला एका गोष्टीचं खूप टेन्शन येत असतं, कारण की तिला वाटत असतं की ह्या घरामध्ये जे काय घडतंय हे जर बाहेर आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की ह्या लोकांना अजूनपर्यंत माहीतच नसतं की जानू कोणाची मुलगी आहे, कारण की जानू लक्ष्मीची मुलगी आहे हे ज्यावेळेस मात्र विश्वाच्या बाबांना कळेल त्यावेळेस मात्र सगळ्याच्या पायाखालची जमीनच सरकेल, कारण की विश्वाच्या बाबांना आतापर्यंत कोणी खोटं बोललेलं कधी देखील आवडलं नव्हतं. आणि तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मी त्या घरामध्ये आतापर्यंत का आलेली नसते, कारण की तिने लव्ह मॅरेज केलेलं असतं आणि ते पण माहितीच आहे तुम्हाला की आपल्या श्रीनिवाससोबत. पण त्यावेळेस मात्र तिच्यामुळेच आता आप्पांची जी काय अवस्था झालेली आहे ती फक्त लक्ष्मीमुळेच झालेली असते, त्याच्यामुळे विश्वाचे बाबा कधी देखील तिला माफ करतील असं वाटतच नाही आहे. पण आता एकीकडे बिचाऱ्या जानूला आता एका गोष्टीची खूप चिंता वाटत असते की ह्या घरामध्ये जर त्याच्या बहिणीचा विषय निघाला तर एवढे का चिडतात, नेमकी त्याची बहीण कोण होती काय होती हे सगळं काय शोधून मात्र आपल्या जानूला काढायचं असतं. आणि ज्या क्षणी मात्र जानूला हा सगळा काही शोध लावल्याच्या नंतर कळेल की तिची आईच म्हणजे याची बहीण आहे, त्यावेळेस मात्र जानूचं काय होईल हे तुम्हाला सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. तर दुसरीकडे बिचारे आपली सई विश्वासोबत लग्न करण्यासाठी खूप मग्न दग्न झालेली असते, कारण की तिला वाटत असतं की आता ती विश्वासोबत लग्न करेल आणि सुखाचा संसार करेल, पण त्याच्या या सुखाच्या संसारामध्ये आता खूप मोठा अडथळा येणार आहे मित्रांनो. तो अडथळा दुसरा तिसरा कोणी नाही तर तो आता जयंत घेऊन येणार आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे की जयंतला समजलं की आता विश्वास मॅड होता, त्यामुळे मात्र जयंत आता विश्वाचा पाठलाग करत सगळीकडे फिरत असतो. त्याला वाटत असतं की तो आता एकदा का त्या जयंतला वाटत असतं की त्याने विश्वाला पकडला की त्याला कुत्र्यासारखा मारूया, म्हणजेच त्याला आता पूर्णपणे या जगातून नष्टच करून टाकायचा असं हे जयंतचं म्हणणं असतं. पण जयंतला माहीत नसतं की त्याने किती जरी प्रयत्न केला तरी तो विश्वाचा केस देखील वाकडा करू शकत नाही आहे, कारण की जयंतला वाटत असतं की त्याने आत्तापर्यंत माझ्या जानूसोबत काय काय केलं हे त्याला माहीत नसतं, त्याच्यामुळेच त्याला वाटत असतं की ह्या मॅडमुळेच माझी जानू आज ह्या जगामध्ये नाही आहे, कारण की सारखं त्याचं नाव घेत होती, त्याच्याच प्रेमात होती असं सगळं काही वाटत असतं. परंतु आता मात्र जयंतला वाटत असतं की तो विश्वाला पकडेल आणि त्याला चांगलाच मारेल आणि तेच घडतं मित्रांनो, कारण की जयंत आता विश्वाला पकडतो. आता दुसरीकडे मात्र तुम्हाला माहितीच आहे की सुपर्णाचा चांगलाच पर्दाफाश झालेला असतो, कारण की आता आपला तुम्हाला माहितीच आहे की सिद्धू सुपर्णाला सांगतो की तू असले किती जरी खोटे आणि काय जरी पुरावे जरी कोर्टामध्ये साबित केले ना तरी देखील तू शेवटी अडकणारच आहे, कारण की ह्यामध्ये व्यंकीदादाची काही चूक नाही ना, तर यामध्ये तुला माहीत नसेल पण चांगल्या प्रकारे तू अडकू शकते, पण आम्ही न्याय मिळून आम्ही इथून वाचूच. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर सुपर्णाला अजून जास्तच राग येतो. तुम्हाला माहितीच आहे की सुपर्णाला राग खूप येत असतो, त्याच्यामुळे सुपर्णा म्हणते की बघू काय होतंय नेमकं ते पुढं आता, कारण की सुपर्णा सगळे काय पुरावे असे काय कोर्टात साबित करत असते ज्यामध्ये व्यंकी चांगल्याच प्रकारे अडकावा, कारण की सुपर्णाला एकच गोष्ट वाटत असते की जे काय घडलंय तिच्या भावासोबत म्हणजेच त्या श्रीकांत इनामदारासोबत ह्या सगळ्याच्या पाठीमागे भावना आणि तिच्या घरच्यांचा हात आहे. पण सिद्धू सांगत असतो की त्यांची यामध्ये काही चूक नाही, त्याच्यामुळे प्लीज तू त्यांच्यावरती काही ब्लेम टाकू नको. पण हे सगळं ऐकून तरी देखील मात्र आता तुम्हाला माहीतच आहे की ही सुपर्णा किती ही आहे, ती देखील बिचारी भावनावरती आणि व्यंकीवरती खोटे आरोप करतच असते. पण चांगल्याच प्रकारे सिद्धूने आता समजावून सांगितलेलं असतं. आणि दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे की चक्क आता सिद्धूच्या आजीने देखील सांगितलेलं असतं की एका माणसाला की काही जरी झालं तरी ती जी केस आहे ना ती गाडेपाटलांची सून लढत आहे, त्याच्यामुळे काही जरी झालं तर ती जिंकलीच पाहिजे. आणि तुम्हाला माहितीच आहे की याचा फायदा जर भावनाला होणार आहे पण याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम देखील होणार आहे, कारण की तुम्हाला माहीत नसेल पण पुढे जाऊन आता चक्क मात्र तुम्हाला कळेलच की आता ज्यावेळेस मात्र कोर्टामधून व्यंकीला आता निर्दोषाची सुटका भेटेल त्यावेळेस मात्र त्या शिक्षेमध्ये म्हणजेच त्या काय जे काही श्रीकांत इनामदाराची केस होती यामध्ये मात्र आपला सिद्धू अडकणार आहे, कारण की बिचाऱ्या सिद्धूची काही चूक नव्हती तरी देखील तो तिथे कसं काय अडकणार याचा प्रश्न तुमच्या सगळ्यांना पडलाच असेल. कारण की तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, श्रीकांत इनामदाराचे जे काय ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सिद्धू देखील होता आणि त्यावेळेस मात्र सिद्धूची गाडी देखील धडकलेली होती. पण त्याच वेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की हरामखोर रवीने त्या ठिकाणी मात्र त्यांना पाहिलेला असतो आणि रवी म्हणतो की यांचाच वापर मी करतो, त्याच्यामुळे माझ्यावरती काय देखील येणार नाही. तर ही माकडीन सुपर्णा तिला थोडी देखील अक्कल नसते तरी देखील तिला माहीत नाही की तिच्या स्वतःच्या नवऱ्यानेच तिच्या स्वतःच्या भावाचा हा काय जो काय घडलेला प्रकार असतो, खून केलेला असतो, हा सगळा काय त्यानेच केलेला असतो. पण याच्या बाबतीत सुपर्णाला काही देखील काडीची अक्कल नसते. तर आता या सगळ्या केसमधून मात्र पुढं तुम्ही बघसालच की आता व्यंकीसाठी भावना जे काही लढत असते त्या सगळ्या काही तिच्या लढ्याला आता सक्सेसफुलरित्या आता प्रयत्नाला तिच्या यश भेटणार आहे. म्हणजे त्या काही ज्या काही शिक्षा होणार असते त्यामधून मात्र आपला व्यंकी तर आता वाचतो, पण मित्रांनो अडकतो आपला सिद्धू, कारण की सिद्धूबाबत सगळे काही खोटे नाटे काय जे काही पुरावे असतात ते सगळे काय आता तिथे उघडकीस येणार आहे. म्हणजेच आता आजीला देखील समजलेलं असतं की आदिराजने ज्या प्रकारे मात्र त्या माणसाला मारलेला असतो त्यामधून संपत काही ना काही लपवत आहे. म्हणजेच आता सिद्धूला सतत समजलेलं असतो, सिद्धू म्हणत असतो की हे सगळं मी आता भावनाला सांगतो, जर मी हे सगळं भावनाला सांगितलं तर भावनाने माझ्यासोबत बोलणं प्रेम करणं सगळंच बंद केलं तर खूप मोठा प्रॉब्लेममध्ये मीच येईल. त्याच्यामुळे सिद्धू म्हणतो की योग्य वेळ आले की सगळं काही साबित करूया. तर दुसरीकडे आता तुम्हाला पाहिलंच असेल की आता ज्या प्रकारे मात्र आता जयंतला मॅडची एवढी उत्सुकता लाभली होती, त्याने एवढे दिवस मॅडसाठी जे काही वाटेल तेवढे प्रयत्न केलेले असतात आणि त्याला मॅडला शोधायचं असतं. आणि फायनली आता विश्वास मॅड आहे हे कळाल्याच्या नंतर जयंतचा राग खूप पारावरती चढतो आणि त्यावेळेस मात्र आता तो विश्वाला थांबवतो आणि विश्वाला थांबवून चांगला आता मारायला सुरुवात करतो. त्यावेळेस मात्र विश्वा देखील माघार घेत नाही, विश्वा देखील जयंतला तेवढ्याच प्रकारचा चोप देतो आणि त्याला चांगलाच कुत्र्यासारखा तोडवतो. आणि जयंतला विश्वा ह्या कारणामुळे मारत असतो कारण की त्याने जानूसोबत जे काही केलं त्याच्यामुळे जानू ह्या जगात नसते असं सगळं काही विश्वाला वाटत असतं, कारण की त्याने खूप सारा त्रास मात्र जानूला दिला असेल असं सगळं काही विश्वाला वाटत असतं. त्याच्यामुळे विश्वा ह्या जयंत कानिटकरची कुत्र्यासारखी धुलाई करत असतो आणि असा मारत असतो त्याला की त्याला प्रत्येक जानूसोबत केलेल्या चुकीच्या शिक्षा चांगल्याच प्रकारे भेटत असते जयंतला. तर जयंत म्हणत असतो की मी तुला सोडणार नाही, मी तुला मारून टाकेल, कारण की तू माझ्या जानूला गायब केलंस. तर हे सगळं घडल्याच्या नंतर आता एकीकडे विश्वा देखील हेच म्हणत असतो की मी नाही जानूला गायब केलं तर तुझ्यामुळे जानू हे जग सोडून निघून गेली. ह्या दोघांच्या जोरदार भांडणामध्ये आता मात्र मित्रांनो तुम्हाला कळलेच की विश्वा जयंतला कुत्र्यासारखा मारतो आणि त्याच्याचमुळे पलटवार करण्यासाठी जयंत देखील आता विश्वाला मारण्याचा प्रयत्न करतो. ह्यामध्ये दोघांना देखील चांगल्याच प्रकारची दुखापत होते. पण एक गोष्ट चांगलीच घडलेली असते की जे काय मात्र आपल्या जयंतने आणि विश्वामध्ये जे काय घडलं होतं, जयंतने जेवढं काय आपल्या जानूसोबत चुकीचं केलं होतं ह्या सगळ्याच्या पापाची शिक्षा आता त्याला चांगल्याच प्रकारे भेटलेली आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नाही तर आपल्या विश्वानेच दिलेली आहे. तर विश्वाला आता जयंतला मारून चांगलं वाटत नसतं, पण त्याला एक गोष्ट तर चांगली वाटत असते की त्याने जानूसोबत जे काय केलं, जानू ह्याला मारू शकली नाही तर आता मी तर ह्याला कुत्र्यासारखा मारला, ह्याच गोष्टीचा जयंतला चांगल्याच प्रकारे मारल्यामुळे विश्वाला आनंद होत असतो. पण आता विश्वा म्हणतो की एवढंच करून थांबणार नाही, कारण की तुम्हाला माहितीच आहे की हा जयंत अजिबात देखील विश्वाला सोडणार नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे हा जयंत आत्तापर्यंत कितीतरी लोकांना ह्याने मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे हा बदला घेण्यासाठी जानूच्या बाबतीतचा हा खूप सारे प्रयत्न करणारच आहे. पण आता मित्रांनो जे काही जयंतला विश्वाने कुत्र्यासारखा तोडवलेला असतो हे पाहून तुम्हाला कसं वाटलं? तर दुसरीकडे आता मात्र तुम्हाला माहितीच आहे की सिद्धू आणि भावना वेंकीला सोडवणार आहेत, पण आता त्यामध्ये सिद्धू अडकणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या मागे मात्र आपल्या बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की यामध्ये भावनाची चूक आहे. तर याबाबतीत देखील तुमचं काय म्हणणं आहे? तर मित्रांनो ज्या प्रकारे आपल्या विश्वाने जयंतला मारला कुत्र्यासारखा, याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, कारण की तिथं खूप सारे प्रोडक्ट देखील आहेत, तिथून तुम्ही चांगले चांगले प्रोडक्ट खरेदी देखील करू शकता. तर कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला काय वाटतंय आणि तुमच्या आवडती सध्याची मालिका कोणती आहे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये.